जितेंद्र बैलाला, अरे जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
सियावर रामचंद्र की जय, जय सीता जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, अरे जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र बैलाला. सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की ताकद कोणाची?
जय, शिवसेनेचा. शिवसेनेची.
सियावर रामचंद्र की पवन
जय.
हो दादा,
समोरून मागे पुढे नका जाऊ, मागे
मागे नका ना रे, पुढे नका जाऊ कोणी. हे सरक ना मागे या ना.
हो दादा,
पीछे ना यार.
अरे बॉडी ना लय मोठी आहे, सगळे कॅमेरा कॅच करून टाकतात.
हा ना. ए अरे ए मागे जा ना.
आव्हाडच्या बैलाला, आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं.
मागे सारखा हा ना.
सियावर रामचंद्र की जय, बोलो बोलो हनुमान की.
मागं थांबायचं म्हणतो मी.
रुपेश.
जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आंदोलन आहे शिंदे गटाचं, फाशी देते ते प्रतिकात्मक पुतळ्याला जितेंद्र आव्हाड. कोर्टाने आउटपुट दिलं तुम्हाला.
ए मोबाईल सगळे मागे येऊन जा बरं का.
तू नको सांगू लाईव्ह, गपरे, ते लाईव्ह दिलंय फक्त, लाईव्ह दिलंय फक्त.
5 मिनिटं नाही आहे.
काय त्याला फाशी देत आहे त्याला प्रतिकात्मक.
किरण भाऊ,
खाली घेशील किंवा पाठीमागे?
कोणीच नका.
पवन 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 पवन.
सियावर रामचंद्र की जय. बोलो बोलो हनुमान.
ओवेसीच्या बैलाला, असदुद्दीन ओवेसीच्या बैलाला. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. श्री रामचंद्र भगवान की जय. सियावर रामचंद्र की जय. बोलो बोलो हनुमान की जय.
मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या अगोदरच अशा प्रकारे रामाबद्दल वक्तव्य करणे कितपत योग्य वाटते?
मला असं वाटतं की याच्याहून यांच्या डोक्यामध्ये किती किडे आहेत हे लक्षात येत आहे. कारण संपूर्ण देश एका वेगळ्या विचारांनी भारावलेला आहे. प्रत्येक घरात मंगल कलश जातोय, अक्षदा जात आहेत आणि अशा वेळेस एक धार्मिक वातावरण असताना एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम हे जितेंद्र आव्हाड करताय. खरं तर मला पोलिसांना विनंती आहे, ताबडतोब अशा देशविद्रोही माणसाला आत टाका.
जितेंद्र आव्हाडच्या बैलाला.
जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आज आंदोलन आहे, निषेधार्थ घोषणा दिल्या जात आहेत. काय
या जितुद्दीन आव्हाडच्या विरोधात तर हे आज प्रतिकात्मक आंदोलन आहे. आपण बघितलं आहे की त्यांच्या पुतळ्याला इथं शिवसेना भवनच्या समोर उलटं टांगलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं दगडांनी ठेचलं पाहिजे अशी व्यक्तिमत्व आहे. कारण संपूर्ण देश या रामलल्लाच्या आगमनाची वाट बघतोय. संपूर्ण देशात एक वेगळं धार्मिक वातावरण आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामाचं रामराज्याची आपण संकल्पना मानतो आणि अशा या देशामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करण्याचं धाडस हा आव्हाड करू कसा शकतो याचा आम्हाला खरं तर कुतूहल वाटत आहे. मला खरा तर प्रश्न उबाठाच्या नेत्यांच्या बद्दल पडला आहे की रोज यांच्या मांडीला मांडी लावून आपण बसतात, आपण हिंदुत्वाच्या गप्पा मारतात. या जितुद्दीन आव्हाडाच्या कानात आपण काही सांगणार आहात का की त्याच्या कानामागं मांडणार आहात? हा खरा प्रश्न आहे. गर्व से कहो हम हिंदू है म्हणणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराच्या आम्ही पाईक आहोत आणि म्हणून तीच कृती आज आम्ही इथं केली आहे. आज तर हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. अशाच पद्धतीचे वाचाळ वक्तव्य जर आव्हाडांनी केलं तर त्यांना शिवसेना काय करेल हे काय सांगण्याची आवश्यकता नाही.
लोकांना 22 तारखेची.